हॅलो, नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आम्ही चाललेलो आहे माझ्या माहेरच्या इथे गणपती बघायला, गणपतीमधील देखावे बघायला. तर हे आहेत माझ्या घरातील सगळी मंडळी, माझ्या बहिणी, माझ्या चुलती, माझ्या बहिणीची मुलं, माझी मुलं, असे मिळून आम्ही सगळे चाललेलो आहोत देखावा बघायला.
आधी गेलो तर कॅम्पिंग पार्कमध्ये सांगते काय इथं चालू झालं असतं.
प्रकाश देणारे मंगलमूर्ती श्री गणराय, सार्वजनिक गणेश उत्सवाचे प्रणेते स्वर्गीय लोकमान्य टिळक, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना त्रिवार मानवंदना. गणेश व नवरात्र सामाजिक विकास संस्था, गणेश नगर, सणबूर यंदाच्या वर्षी 56व्या वर्षात पदार्पण करीत असताना याही वर्षी सविनय सादर करीत आहोत एक जिवंत देखावा, स्त्रीच्या रक्षणार्थ शिवरायांची तलवार, शिवरायांची तलवार.
बापरे, आज खूपच उशीर झालाय घरी जायला. रोज छेड काढणारा मुलगा आज पण इथं तिथं असला ना तर रोजच्या या त्रासाला जीव कंटाळून गेला अगदी. मुलींनी घराबाहेर पडायचं की नाही असा प्रश्न निर्माण झालाय. कोणता लांडगा कधी आबरूवर झडप घालेल हे सांगताच येत नाहीये.
ए जाने मन, अगं कसली भारी दिसतेस ग तू, मला पण खुश करून जा की.
वाचवा वाचवा, अरे कोणी आहे का इथं? Help please, help me. नालायका, तुला तुझ्या घरी आई बहिणी नाही आहेत का? का त्रास देतोस असा मला?
अगं जाने मन, घरी आई बहीण आहे की, पण तुझ्यासारखी टाइमपासला नाही. आणि हो, कुठं पळतेस तू? इथं तुझ्या मदतीला कुणीच येणार नाही, कळलं का आयटम? <laughs>
अरे सगळ्याच्या सगळे बहिरे झालात का रे? वाचवा कुणीतरी मला. तमाशा काय बघताय माझा?
आज माझ्यावर ही वेळ आली आहे. ती त्या महाराष्ट्रात तुमच्या आई बहिणीवर आली असती तर तुम्ही गप्प बसणार होता का? सांगा मला.
अगे ये, लक्षात ठेव, हे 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 खिडकीतून बघणारे जर तुला वाचवायला आले असते ना तर या देशात कधी बलात्कार झालेच नसते. हे फक्त कॅन्डल पेटवणार आणि मोर्चे काढणार, हे ठाऊकच झालंय आम्हाला. बाकी आमचं कोणी काहीही वाकडं करू शकत नाही बघ, समजलीस काय?
तुझा हात माझ्या अंगाला लावून घेण्याआधी मी स्वतःच काहीतरी बरं वाईट करून घेईन. माझ्या आबरूची विटंबना नाही होऊ देणार मी.
अगे ये, थांब की, कुठं पळतेस? थांब थांब, तुला अशी तशी सोडणार नाही मी. आज माझी इच्छा पूर्णच करणार.
अरे माझ्या आजूबाजूला कोणी मर्द आहे की नाही? माझ्या आबरूला धक्का लागल्यानंतर तुमच्या आई बहिणी तुम्हाला कधीच माफ नाही करू शकणार. अरे कधीतरी दुसऱ्याच्या बहिणीला आपली बहीण समजून तिची आबरू वाचवा रे.
<laughs> तुला काय वाटलं मी गेलो? अगे असा कसा जाईल बरं मी? आज माझी इच्छा कोणत्याही परिस्थितीत मी पूर्ण करणारच. चल ये इकडे.
नाही नाही, नको. वाचवा वाचवा कोणीतरी. अहो फक्त बघत नका बसू, कृपया मला वाचवा. जेव्हा या महाराष्ट्रात बलात्कार होतात तेव्हा तेव्हा असे सर्वजण गप्प बसतात आणि मग स्त्रीच्या आबरूची लक्तर तोडून झाल्यावर सगळा समाज तिच्या मृत आत्म्याला न्याय मागण्यासाठी मेणबत्त्या पेटवतो. वेळेआधीच तुम्ही का नाही सावध होत? वेळेआधी स्त्रीची सुरक्षा तुम्ही का नाही बघत? अहो उठा, कधीतरी मेणबत्ती पेटवण्याऐवजी अत्याचार करणाऱ्या नराधमांना पेटवा. अहो कुणीतरी मला वाचवा, अहो कुणीतरी मला वाचवा.
<laughs> हे जाने मन, अगे ये जवळ, काय नखरे करून दाखवतेस?
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जगदंबा जगदंबा जगदंबा. दिल्लीचे तख्त राखणाऱ्या महाराष्ट्रातून हा कसला आवाज येतोय?
महाराज, महाराज, आज तुम्ही माझी अब्रू वाचवायला आला नसता तर माझं काय खरं नव्हतं महाराज.
शरम वाटते, शरम वाटते. या महाराष्ट्रासाठी हजारो मावळ्यानिशी आम्ही आयुष्य खर्ची घातलं.
त्याच महाराष्ट्रात कुणीच मावळा आया बहिणीची अब्रू वाचवायला पुढे येऊ शकत नाही.
महाराज, अहो ही लोक फक्त तुमच्या विचारांच्याच गप्पा मारतात, म्हणून तर त्यांना तुमच्याकडून अपेक्षा आहेत. वाचवा माझी अब्रू तुम्ही.
मी कुठे कुठे आणि कधीपर्यंत धावून येणार? आज 350 वर्षानंतर सुद्धा आया बहिणीची अब्रू वाचवायला माझी गरज लागणार असेल तर माझ्या नावाने राजकारण करणाऱ्याची लाज वाटते मला. माझ्या विचाराच्या नावाखाली खोटारडेपणा बाळगायची काय गरज तुम्हाला? असं असेल तर माझं नाव या समाजाने घेऊच नाही.
महाराज, महाराज, मात्र माझी अब्रू कोण वाचवणार? महाराज, माझी अब्रू कोण वाचवणार?
तू, स्वतः तू.
काय मी?
होय, तूच. आता महाराष्ट्रातील प्रत्येक महिला बहिणी या काळात स्वतः छत्रपती होणार, रणरागिणी होणार. जा आणि वध कर त्या नराधमाचा. ही घे भवानी तलवार.
स्त्रीवर अत्याचार करणाऱ्या प्रत्येक नराधमाला हीच आहे योग्य शिक्षा. जय भवानी, जय शिवराय.
बाई ही शिवाची तलवार,
ची तलवार बाय मी दुर्गेचा अवतार,
बाई हा दुर्गेचा अवतार, बाई ही शिवबाची तलवार.
माझी तलवार बाय मी दुर्गेचा अवतार.
जटाटवी गलज्जल प्रवाह पावितस्थले कलेवलम्ब्य
मोरया!
चकार चंड तांडवं तनोतु नः शिव शिव शिव.
मोरया!
संभ्रम भ्रमन्निलिम्प निर्झरी विलोल वीचि वल्लरी विराज किशोर चंद्रशेखरे रति प्रदक्षिणं.
आपण आलात, आनंद झाला, धन्यवाद.
तर मामा चार्जिंग संपलं. 10 का 9 मंडळ आहेत ना?
मांगल्याचा प्रकाश देणारे मंगलमूर्ती श्री गणराय, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज व धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांना त्रिवार मानाचा मुजरा. सार्वजनिक गणेश उत्सवाचे जनक स्वर्गीय लोकमान्य टिळक यांना साष्टांग प्रणिपात करून मातृभूमीच्या रक्षणार्थ बलिदान दिलेले ज्ञात अज्ञात वीर जवान यांच्या पावन स्मृतीस विनम्र अभिवादन करून गांधी चौकाच्या चिंतामणीच्या आशीर्वादाने नवतरुण विकास गणेश मंडळ, गांधी चौक, सणबूर 45व्या वर्षात यशस्वी पदार्पण करीत असताना सालाबाद प्रमाणे याही वर्षी आपल्या समोर सविनय सादर करीत आहोत एक जिवंत देखावा.
ए नाद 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 नाही करायचा, या चौकात नाद नाही करायचा.
राम राम मंडळी, राम राम. अहो, आजच्या या फॉरवर्ड जगात जर कधी कोणी आम्हाला विचारलं की पृथ्वीवरचा स्त्रीसाठी सर्वात सुरक्षित काळ कोणता, तर आपोआपच उत्तर येईल शिवरायांच्या स्वराज्याचा काळ. पण आता आजच्या जगाचा विचार केला तर स्त्री सुरक्षित नाही. वारंवार स्त्रीवर अत्याचाराच्या घटना दिवसेंदिवस वाढतच आहेत. याला जबाबदार सुद्धा आपणच आहोत. होय, याला आपणच जबाबदार आहोत. कारण जरा बघा, शिवरायांच्या स्वराज्यातला काळ जरा डोकावून बघा, स्त्रीकडे वाकड्या नजरेने बघणाऱ्याची काय अवस्था होती हे तुम्ही आता तुमच्या डोळ्यांनीच पहा.
सरकार, हा रांझाचा पाटील बलात्काराचा गुन्हा शाबित झालेला आहे. पण फक्त बलात्काराचा गुन्हा नव्हे, परिस्थिती अधिक भयंकर आहे. हा कायम नरकासूर, याचा मस्तवालपणा इतका की रयतेवर त्याचा अखंड अत्याचार चालू आहे.
कोणत्याही वयाच्या स्त्रीवर याची नजर पडायला नको म्हणून
डोळा फोडू नका सरकार, डोळा फोडू नका.
याच्या डोळ्यावर कायम पट्टी बांधा.
लय उपकार झाले सरकार, लय उपकार झाले.
याला पुण्यातच ठेवा. दिवस रात्र उपाशी पोटी ठेवा. याच्यासारख्या नराधमाला भूक लागावी ती सिर्फ अन्नाची. रयतेवर अत्याचार करतो म्हणून याची पाटीलकी रद्द करून टाका. पण बायका पोरांच्या पोटापाण्याची व्यवस्था ठेवा. कसब्यातील गणपती मंदिराच्या द्वाराबाहेर एक छपरी मांडून यास ऐसे ठेवावे.
जेणेकरून येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाला याच्या तोंडावर थुंकता आले पाहिजे. नवऱ्यापुढे आणि पोरापुढे एका विवाहित स्त्रीची विटंबना केल्याबद्दल दररोज चाबकाचे 5-5 फटके सकाळ सायंकाळ याच्यावर उठावे आणि बलात्कार केल्याबद्दल याचा चौरंगा करावा. हातपाय कलम करा या हरामखोराचे.
छत्रपती शिवाजी महाराज नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज नमस्कार. नाही, सॉरी, मला करता येणार नाही मुजरा, कारण मुजरा करायला वाकेल आणि माझ्यावर पडतील नजरा. ऐकताना थोडं खटकेल, ऐकताना थोडं खटकेल, वाटेल हे राज्यात चाललंय काय. पण दुर्दैवाने इथे नाही सुरक्षित कोणाची बहीण, कोणाची माय. आपल्याच मातीत चालताना, आपल्याच मातीत चालताना स्वतःची माती होताना पाहावं लागतं. एकटा आला तर नडता येईल, पण झुंडी पुढे नमावंच लागतं. साले उपभोग तर घेतातच, साले उपभोग तर घेतातच, नंतर जीवानिशी मारतात. शिक्षा व्हायचं लांब, शिक्षा व्हायचं लांब, फक्त कॅन्डल मार्च चालतात. अत्याचार होतो 10 मिनिटात, अत्याचार होतो 10 मिनिटात, नंतर 10 वर्ष न्यायाची वाट पाहावं लागतं. न्यायाच्या प्रत्येक टप्प्यावर पुन्हा तेच तेच सांगावं लागतं. शिवराज्याचे फक्त धडे वाचले आम्ही, शिवराज्याचे फक्त धडे वाचले, त्यातून धडा तर आम्ही काही घेतलाच नाही. शिवशाहीचा विचार चांगला, पण लोकशाहीला पेललाच नाही. वाईट वाटतं महाराज, वाईट वाटतं महाराज. अहो पण नुसतंच वाईट वाटत पेपर मधल्या बातम्या वाचून फक्त पाणी डोळ्यामध्ये दाटतं. महाराज, आज पुन्हा तुमचा अवतार आम्हा बायकांना हवाय. तिथल्या तिथे फैसला देईल असा शासक आम्हाला हवाय, असा शासक आम्हाला हवाय.
आपण आला, आनंद झाला. नवतरुण विकास गणेश.